नमस्कार मित्रांनो, मागच्या लेक्चरला आपण समाजसुधारक आणि त्यांची लेखन संपदा याबद्दल माहिती घेतली. या लेक्चरला आपण समाजसुधारक आणि त्यांनी स्थापन केलेल्या संस्था याबद्दल माहिती घेणार आहोत. तर डॉक्टर आत्माराम पांडुरंग तर्खडकर यांनी प्रार्थना समाजाची स्थापना केली. महात्मा ज्योतिबा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. डॉक्टर भाऊ दाजी लाड यांनी बॉम्बे असोसिएशन आणि Student Literary and Scientific Society या संस्था स्थापन केल्या. पंडिता रमाबाई यांनी शारदा सदन, मुक्ती सदन, आर्य महिला समाज या संस्था स्थापन केल्या. महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी अनाथ बालिकाश्रम, महिला विद्यापीठ, विधवा विवाहोत्तेजक मंडळी, निष्काम कर्ममठ, समता मंच आणि ग्राम शिक्षण मंडळे या संस्था स्थापन केल्या. अनाथ बालिकाश्रम याचे नंतर नामांतरण श्री शिक्षण संस्था यात झाले. जगन्नाथ शंकरशेठ यांनी बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटी ही संस्था स्थापन केली. दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी मानवधर्म समाज, परमहंस सभा या संस्था स्थापन केल्या. कर्मवीर भाऊराव पाटील यांनी रयत शिक्षण संस्था, दुधगाव विद्यार्थी आश्रम, सिल्वर जुबली ट्रेनिंग कॉलेज आणि युनियन बोर्डिंग हाऊस या संस्था स्थापन केल्या. महात्मा गांधी यांनी हरिजन सेवक संघ ही संस्था स्थापन केली. डॉक्टर आंबेडकर यांनी शेड्यूल कास्ट फेडरेशन, बहिष्कृत हितकारिणी सभा आणि पीपल्स एज्युकेशन सोसायटी. महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी Depressed Classes Mission, Society of India, Rashtriya Maratha Sangh आणि अहिल्याश्रम या संस्था स्थापन केल्या. तर पंजाबराव देशमुख यांनी श्री शिवाजी शिक्षक प्रसारक मंडळ, भारत कृषक समाज, श्रद्धानंद छात्रालय आणि अखिल भारतीय मागास जाती संघ तसेच ग्रामोद्धार मंडळ या संस्था स्थापन केल्या. बाबा आमटे यांनी आनंदवन, अशोकवन, लोकबिरादरी, नागेपल्ली आणि सोमनाथ या संस्था स्थापन केल्या. सरस्वतीबाई जोशी यांनी श्री विचारवती संस्था स्थापन केली. न्यायमूर्ती रानडे यांनी डेक्कन सभा, सामाजिक परिषद, औद्योगिक परिषद या संस्था स्थापन केल्या. गोपाळकृष्ण गोखले यांनी भारत सेवक समाज ही संस्था स्थापन केली. राजर्षी शाहू महाराज यांनी Victoria Maratha boarding house, Miss Clark boarding house आणि Shri Shivaji Preparatory Military School हे संस्था स्थापन केल्या. रमाबाई रानडे यांनी सेवा सदन ही संस्था स्थापन केली.
तर मित्रांनो, आज आपण समाजसुधारक आणि त्यांनी स्थापन केलेल्या संस्था याबद्दल माहिती घेतली. पुढच्या भागात आपण समाजसुधारक आणि त्यांचे जन्मठिकाण, जन्मतारीख आणि मृत्यू दिनांक याबद्दल माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, पुढच्या भागाची अपडेट जाणून घेण्यासाठी आधी आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर मग भेटूया आपण पुढच्या भागात. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.